आवाज कुठून येत आहे? अरे कुठे? अरे माया, हा थांब का थांब. अरे बाबा घेतली होती, खायला लागली बघ कशी संस्कृती. संस्कृती कशा खात आहे बघ ती. अरे बाबा कशी खात आहे बा. अरे बाबा खाली.
संस्कृती, ए संस्कृती. इथं नाही आहे कोणी, नाही इथं कोणी नाही आहे.
काय? हा तसं बोलायचं. हा तर हा आता चल, आता नाही आवाज करायचा जोरात.
हा.
थांब थांब, आता जाऊ दे, थांब. चल रे, चल संस्कृती. संस्कृती आता ना तू काय करते बाबा? आई कुठं आहे?
इथं.
अहो टाकल्या बघ कसं बघायला लागलाय संस्कृती बघ. अरे बोंद्या टाकल्या, अहो बा बोंद्या, बोंद्याला सगळ्याच मारतात रे टाकल्याला. आता काय? अरे मला रडल्यासारखा आवाज येतोय संस्कृती. हा इकडे बघ, मला रडल्यासारखा आवाज येतोय.
हा. हा.
कुठून येतोय रे बाबा आवाज?
चंदा दाखवते मी, चंदा दाखवते मी.
हा हा चल चल चल, मला दाखव मला. चल बाबा बघू बरं कुठं आवाज येतोय. अरे अरे घरामध्ये रडायचा आवाज येतोय संस्कृती. हा हा रडायचा आवाज यायला लागलाय.
काय?
बघायचं का कोणी आहे?
हा.
हा चल बरं. अरे बापरे, अरे बापरे, नको रे बाबा.
नको बाबा, मी अशी.
हा अरे बाबा रडायचा आवाज यायला लागला दरवाजात.
काय?
हा चल आपण आईला सांगू, आईला सांगू चल, आईला सांगू चल, आईला सांगू चल.
काय आम्ही
आई रडायचा आवाज येतोय, आवाज येतोय.
हृदयाचा आवाज येते इथं.
हा त्या त्या पलीकडच्या घरात आवाज येतोय बाबा. चल बरं, चल बघू बरं, चल. हा बघ येतोय ना आवाज? हो तुला पण येतोय ना आई? हा हा येतोय ना संस्कृती आवाज?
हा येतोय.
हा.
हा खोलायचं का मग?
काय?
आ खोलायचं का?
हा.
बघायचं का को कोण आहे ते?
हा.
तू खोल बरं बाबा, तू खोल बरं, खोल बरं बाबा, तू खोल बरं, तू असं धक्का मार.
नको बाबा.
अरे कोणीच नाही रे बाबा इथे, इथे नाही आहे कोणीच. हा अरे घरामध्ये कोणीच नाही आहे. हा कोणीच नाही आहे. कुठे गेला बाबा? हा नाहीच आहे कोणी. आवाज कुठून येत आहे?
इथं
अरे कुठे? अरे माया, हा थांब का थांब का, तसं नाही, थांब का थांब का. अरे माया भूत बाहेर संस्कृती.
संस्कृती बा अर्धा डोळा दिसायला लागलाय बाबा तिचा. थांब का, थांब थांब, तसं नाही, हळू हळू. अरे बापरे, संस्कृती संस्कृती बाबा कसलं भूत आहे रे बाबा, घरामध्ये आला आपल्या. संस्कृती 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 आला रे बाबा. हा हा संस्कृती हा नाही रे बाबा, अरे का बाबा आला रे बाबा.
मी मी
संस्कृती या लवकर संस्कृती. हा का आपल्या पाठीमागे लागला बाबा.
आम्ही खाऊन टाकी.
हा? अरे बापरे, आपण खाऊन टाकीन बोलायला लागले. संस्कृती संस्कृती खाऊन टाकत बोलायला लागला. संस्कृती संस्कृती आता काय करायचं का संस्कृती?
काय काय?
अरे बापरे, डुक्कर बोलायला लागले बाबा हे. अरे बापरे, हे काय बाबा? अरे बाबा इकडून यायला लागला. अरे बाबा इकडून आले. संस्कृती संस्कृती आले रे, संस्कृती आली रे बाबा. अरे बाबा अरे संस्कृती पण, अरे संस्कृती संस्कृती बाबा आली रे बाबा. संस्कृती था बोल, तुला काय पाहिजे बोल तू. संस्कृती काय पाहिजे तुला बोल.
तुला मी खाऊन टाकी.
मला नको, तू बोल. मला नको खाऊ बाबा, बोल तू. मला नको खाऊ, आमच्या संस्कृतीला नको रे बाबा, आमच्या संस्कृतीला नको खाऊ. हा अरे नको रे खाऊ रे बाबा. हा संस्कृती नको खाऊ रे बाबा.
पावडर पावडर लावा.
अरे अगं नाही, कुठेच होता तू? कुठं आता कुठे गेली? गायब झाली. कुठे गेली? हा अरे बाबा कुठे गेली रे बाबा? तू दिसली का तुला? कुठे गेली का?
इथं.
किचन मध्ये गेली. हा बघ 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 बरं कु- कुठं आहे. अरे बघ ना बाबा, चल बरं आपण बघू.
मी बघू. बघ बघ.
चल बाबा, चल आपण बघू. चल चल का परी परी, चल का आपण बघू. चल बरं, चल चल बरं, चल ये बघू आपण. अरे बापरे, हो तिथं आहे संस्कृती. हा बघ संस्कृती, हा बघ तिथं आहे. हा बघ कशी करायला लागली. हा बघ संस्कृती, हा बघ.
तुला खाऊन टाकी.
अरे बापरे, हा बा ती खाऊन टाकणार आहे म्हणा आपल्याला संस्कृती.
आली रे.
संस्कृती, अरे संस्कृती आपण खाऊन टाकणार आहे.
आई बघ, बघ.
आता काय करतो रे बाबा आपल्याला? कसं हाकलायचं आपल्याला? तुला काय पाहिजे बाबा? तू जा घरी.
मला संस्कृतीला खाऊन टाकायचं आहे.
अव संस्कृती का ते पिझ्झा आहे का बाबा खायला? तू कशाला खाती बाबा आमच्या संस्कृतीला? संस्कृती संस्कृती तुला खाऊन टाकते म्हणून बोलायला लागले. काय करायचं बाबा?
नाही खायचं.
हा बाबा ती बोलते ना बाबा, ती खायचं बाबा कशी करायला लागले.
माझं नाही खायचं.
हा बघ हा बघ हा बघ कशी करायला लागले. हा बघ. हा आता कसं करायचं?
मी जाऊ देते.
हा आई काय करायचं आहे? मारायचं का आपण सगळे मिळून? हा सगळे मिळून मारायचं का? मग काय करायचं? हा काय राहू द्यायचं?
हे जाऊ दे आता. जाऊ जाऊ.
दाऊ.
आता जाऊ द्यायचा, त्याला ऊस पाहिजे. नाही बाबा तुला घेऊन जावं बोलते. थांब बरं, हाय का बघू बरं तिथं, चल बरं तिथं. ते भूत तिथं पडायला लागलं. संस्कृती, संस्कृती काय झालं का? हा अरे ते आई, आईकडे यायचा बघा. अरे बाबा ते आई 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 तिथं गेली होती बाबा. हा संस्कृती, हा अरे बापरे, अरे संस्कृती, अरे संस तिथं जा, तिथं जा
तिथं त्या कोपऱ्यात ऊ करा.
असं. अरे बापरे ती कशी करायला लागली रे बाबा संस्कृती, संस्कृती बाबा. अरे बापरे काय झालं हे, कशी करायला रे बाबा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बाबा ती कशी करायला लागली. बोल तुला काय पाहिजे सांग, तुला काय पाहिजे बोल. संस्कृती पाहिजे तुला, संस्कृती तुला पाहिजे पण आम्ही संस्कृती नाही देऊ देऊ शकत बाबा, आम्ही संस्कृती नाही देऊ शकत. तुला दुसरं काय पाहिजे असं तर बोल. तुला तुला काय पाहिजे, तुला काय?
मला मला
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बाबा तुला ऊस दिले.
मला ऊस
संस्कृती ऊस द्यायचा का? संस्कृती ऊस द्यायचा का? ऊस द्यायचा का खायला? हा ऊस द्यायचा, ऊस दे बरं, दे तू, तू तू दे ऊस. अरे बाबा दे तू, अरे बाबा दे, अरे बाबा ते घे, अरे घेतले रे बाबा ऊस, अरे घेतली, घेतली, अरे घेतली, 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 घेतली. अरे बाबा घेतली. अहो ती खायला लागली बघ कशी संस्कृती, संस्कृती कशा खात आहे बघ ती. अरे बाबा कशी खाते बाबा, अरे बाबा खाल्ली रे संस्कृती, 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 संस्कृती,
त्याच्या मागे लागा.
हे संस्कृतीला
संस्कृती. अरे बाबा ते अजून का पाठीमागे यायला लागली संस्कृती? अरे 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 बाबा लाडू, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, गबस, ए गबस, ए गबस के जब्या. हा गेली गेली गेली. अरे घाबरू नको संस्कृती, अरे घाबरू नको. हा इथंच आहे, इथंच आहे बघ, इथंच आहे, इथं. अरे बापरे, अरे बापरे, ते काय करायला लागले बाबा आपल्या किचन मध्ये संस्कृती? हा अरे बापरे, बाबा तांडव करायला लागली तिथं, नाचायला लागली भूत. हा अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ती आता गायब होती वाटत आता.
ये आता ये.
सरक गा. अरे संस्कृती सरक गा, ती गायब झाली संस्कृती. हा गायब झाली ती, कुठे गेले? परी तुला दिस दिसली का तुला परी?
नाही.
नाही दिसली तुला पण नाही दिसली ना? उर्वी तुला दिसली का उर्वी? हा तुला पण नाही दिसली?
नाही, मला पण नाही दिसली.
अरे बा तुला कुठे दिसली रे बाबा? अरे नाही दिसली. हा अरे बाबा कुठे गेले रे बाबा? अरे ते टकल्या पण मग कसं करायला लागलाय? हा टकल्या, अरे ते तर भोंगळाच आहे रे ते टकला. हा अरे कुठे गेली संस्कृती? अरे अरे बापरे, ती कुठे गेली रे? अरे बाबा रडायचा आवाज येतोय संस्कृती. हा कुठे गेला?
फ्रीज मध्ये.
काय फ्रीजच्या पाठीमागे आवाज येतोय? हा फ्रीजच्या पाठीमागे आवाज येतोय? अरे बापरे, मायो रडायचा आवाज येतोय संस्कृती. हा हा.
माझ्या आईकडे जायचं.
हा रडायचा आवाज येतोय रे बाबा. हा परी तुला येतोय का रडायचा आवाज? हा तुला पण रडायचा आवाज येतोय? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. बघायचं का कोण आहे ते?
हा हा
हा बघ बरं संस्कृती, तू बघ बरं संस्कृती.
बघू बघू
हा अरे तू बघ ना पहिले बाबा.
मी बघू.
हा हा तू बघ ना बाबा. हा अरे लयच आवाज यायला लागलाय. कोण आहे का बाबा? अरे संस्कृती बाबा पाय दिसायला लागले तिचे बाबा. अरे संस्कृती बाबा पाय दिसायला लागले बाबा. संस्कृती तिचे पाय दिसायला लागले आपल्याला. हा दोन दोन पाय दिसायला लागले.
तिकडे काय चालू आहे?
हा कोण आहे वाटतं संस्कृती पाठी? हा हा बघायचं का?
बघू का?
बघू का आपण? हा परी तू दरवाजा खोल बरा, खोल बरा.
मी करू का?
तू तू जा बरं संस्कृती. आ! आ! अरे बापरे, संस्कृती परत आली रे संस्कृती. अरे हिला ऊस दिला होता आपण संस्कृती. हा ऊस दिला होता तरी पण आली ती. अरे बापरे, हा तुला काय पाहिजे रे बाबा? हा तुला काय पाहिजे रे बाबा तुला? हा अरे बापरे संस्कृती, अरे ती परत आली संस्कृती आता. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, सगळ्याच्या पाठीमागे लागले रे. अरे बापरे संस्कृती, अरे रे पाठीमागे लागले. अरे बापरे, अरे बापरे, अरे अरे हा ना, तू नको खाऊ, तू नको खाऊ. तुला काय पाहिजे? तू नको खाऊ, इकडं वा. तुला काय पाहिजे तुला?
मला ऊस पाहिजे,
अरे ऊस दिला ना तुला, अजून काय ऊस पाहिजे तुला?
अजून पाहिजे.
हा मग ऊस ऊस दिल्यावर जाणार का? ऊस दिल्यावर जाणार का तू? ऊस दिले, ऊस गेल्यावर जा देणार जाणार का तू? हा जाणार? अरे ती जाणार बोलते. ए जर तू जाणार बोलते हा? तिला ऊस देऊया आपण. हा हा? ए आपण काय करूया, ही अशी जाणार नाही, हिला ना आपण सगळे मिळून आहे ना आपण मारूया आपण. हा हा मारायचा का? हा चला तिला मारूच्या मार. ए मारा रे मारायला. अरे पायच्या पाठीमागे पळा सगळे, पळा पळा, अरे पळा, ए पळा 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 सगळे, पळा पळा पळा. गे- गेली गेली गेली, अरे गेली सगळे. ए ए ए कसं ऐ अरे हा हा ते ती चालली बघ, ती चालली बघ, हे चालली बघ. हा तू जा, तू जा, तू जा, तू जा. अरे बापरे, हो ती चालली संस्कृती बघ, ती चालली बघ, गेली गेली ती. हो चालली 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 चालली. अरे बापरे, अरे अरे ती आली कशाला रे परत? हा, संस्कृती.
तू जा ना बाबा, जा ना बाबा, तुला ऊस पाहिजे तुला. हा बघ ऊस घे, ऊस घे तू, ऊस घे, ऊस घे, ऊस घे तू, ऊस घे. तुला ऊस पाहिजे ना? तुला ऊस पाहिजे ना? अरे हा जा, हा जा तू, जा ना, जा जा जा, हा, जा जा. हा गेली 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 गेली.
संस्कृती पाहिजे तुला.
हा जा ग, जा जा ग.
संस्कृती पाहिजे तिला. संस्कृती पाहिजे
हे ती गेली रे, गेली गेली गेली.
तिला पण पाठी जाऊन
बरं झालं आता. हा हा गेली आता, आता नाही येणार आता ती, आता नाही येणार आता.
तिकडे गेल्याचे पण
बरं झालं बाबा ती पळाली आहे ना संस्कृती.
आली, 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 आली,
हा हा गेली.
आता त्याच्या पाठी बघू.
हा अरे बापरे गेली ती.
नको बाबा.
हा
जाऊन बघू. आम्ही जाऊन बघू.
हा गेली गेली आता ती, गेली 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 आता, गेली गेली.
ए, इकडून गेलो ना.
बरं झालं बाबा. हा मी दमलो होतो बाबा संस्कृती, आम्ही दमलो, आपण दमलो होतो ना. कसं पाठीमागे लागली होती आपल्या पचा? हा कशी लागली होती तुझ्या पाठीमागे? हा असंच लागली होती. हा असं करली होती.
या, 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 या.
बरं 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 चाल आता स- आता गेली गेली आता. हा हा
आता अजून अजून
अजून आहे कुठे आहे अजून? नाही आता नाही, गेली गेली गेली.
आली आता ती.
अरे गेली रे बाबा आता. हा संस्कृती तुझ्या पाठीमागे भूत आहे येत अरे बघ माया, तुझ्या पाठीमागे संस्कृती आहे बघ. संस्कृती पाठीमागे भूत आहे. रा, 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 बापरे बाप. संस्कृती पार, संस्कृती पार, संस्कृती पार, पार, संस्कृती पार, संस्कृती पार.